दौलताबाद परिसरात असलेल्या अब्दीमंडी येथील ऐतिहासिक जुन्या इमारती आता मोडकळीस आल्या आहेत. काही लोक स्थलांतर करून इतर ठिकाणी गेल्याने या इमारती ओस पडल्या असून प्राचीन वारसा नामशेष होण्याच्या मार्गावर आहेत. पाहुयात. दौलताबाद जवळच असलेल्या अब्दीमंडी येथे प्राचीन काळापासून पुरातन अशी मोठी श्रीमंत बाजारपेठ होती. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात मारवाडी समाज म्हणजेच बणिया यांच्या दोन्ही बाजूंनी दुकाने होती. या ठिकाणी रविवारचा बाजार भरत होता. याचबरोबर इतर अशा भांडी दुकाने तसेच बांगडी दुकान, शिंपी म्हणजेच टेलर तसेच सोने चांदीचे दुकान, कापड दुकान यासह विविध दुकाने या ठिकाणी उपलब्ध होती. दौलताबाद पंचक्रोशीतील जवळपास तीस ते पस्तीस गावातील लोक या ठिकाणी खरेदी विक्रीसाठी येत होते. अब्दीमंडी बाजार हा एकोणावीसशे नव्याण्णव पर्यंत भरत होता. त्या काळी लाखो रुपयांची उलाढाल होत असे. पुढे दौलताबाद येथे रविवारचा बाजार सुरू झाल्यानंतर या ठिकाणी काही व्यापारी आपले व्यापार सोडून इतर ठिकाणी स्थलांतरित झाले आणि सर्वच व्यापार बंद पडले. अनेक व्यावसायिकांनी आपली दुकाने बंद करून दिली, तर काही जण स्थलांतर करून शहरामध्ये जाऊन आपले व्यवसाय सुरू करत असे. काही जणांनी व्यवसाय आणि शिक्षणासाठी अगोदरच घरे सोडून गेले होते. अब्दीमंडी येथे दीडशेच्या वर सुंदर अशा दुमजली इमारती बांधल्या आहेत. त्यामध्ये सुबक अशी नक्षीकाम, सागवानी लाकडाचे दरवाजे, खिडकी आणि छताला सागवानी लाकडाचा वापर करून दगडी बांधकाम, चिरेबंदी तसेच मोठा वाडा आणि काही घरांमध्ये तळघर अशा सुंदर इमारती आहेत. ही घरे पर्यावरणपूरक असून हिवाळ्यामध्ये गरम आणि उन्हाळ्यामध्ये थंड राहतात आणि आरोग्यासाठी लाभदायक आहेत. यातील काही इमारतींमध्ये आजही लोक हे कुटुंबासोबत राहत आहेत, तर काही जणांनी जुन्या इमारती तोडून आता सिमेंट कॉन्क्रीटच्या इमारती बांधल्या आहेत. तर काही लोक हे स्थलांतर करून इतर ठिकाणी गेले असल्याने त्यांच्या इमारती ओस पडल्या आहेत. इतक्या सुंदर आणि सुबक इमारती मोडकळीस आल्या आहेत. या ठिकाणी प्राचीन मंदिरे असून राम मंदिर, बालाजी मंदिर, जैन दिगंबर मंदिर, विठ्ठल रुक्मिणी मंदिर, रोकडोबा हनुमान मंदिर, गणपती मंदिर तसेच दोन मारुतींचे प्राचीन मंदिरे आहेत आणि ते आजही चांगल्या स्थितीत आहेत. Javed Shaikh, M C N news, Daulatabad.